तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक या विषयाचं जे अंतिम प्रकरण आहे शेवटचं अवकाश मोहीम, तर त्या अवकाश मोहीम हे प्रकरण आपण सुरू करतोय. आपण जे नेहमी प्रकरण घेतो इयत्ता दहावीची, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे किंवा नोट्स या स्वरूपात आपण ते घेत असतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये लिहित असताना जी मुद्देसूद उत्तर आहेत किंवा नोट्स आहेत त्या लिहिता येतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा नक्की उपयोग होईल आणि अशा प्रकारे तुम्ही उत्तरं तुमच्या परीक्षेमध्ये लिहू शकता. आता बघा, पहिला प्रश्न आहे थोडे आठवा, म्हणजे मागच्या वर्षीच्या घटकांवर काही प्रश्न याच्यामध्ये असतात, थोडे आठवा. त्यातला पहिला आहे अवकाश आणि आकाश यात काय फरक आहे. वरवर वाटताना वाटतं की आपण हे दोन्ही शब्द एकसारख्या अर्थानं वापरतो खरं तर, पण याच्यामध्ये फरक आहे अवकाश आणि आकाश. तर बघा, पहिल्यांदा बघूया आपण आकाश म्हणजे काय. तर पृथ्वीवरील कोणत्याही उपकरणाशिवाय साध्या डोळ्यांनी दिसणारा वातावरणाचा आणि बाह्य अवकाशाचा भाग, दृश्य भाग म्हणजे आकाश होय. तर बघा, दुर्बिणीसारखं कोणतंही उपकरण न बघता, त्याचा वापर न करता साध्या डोळ्यांनी आपण काय करतो, जेव्हा बघतो, हा जर आपले डोळे सुस्थितीत असतील, चांगल्या स्थितीत असतील, तर जे काही आपण साध्या डोळ्यांनी बघतो तो दिसणारा आपला वातावरणाचा आणि बाह्य अवकाशाचा जेवढा भाग दिसतो आपल्याला पृथ्वीवरून, त्या सगळ्या भागाला काय म्हणतात, आकाश म्हणतात. थोडक्यात आकाश हा अवकाशाचाच एक भाग आहे, पण अवकाश याच्यापेक्षा मोठा आहे. तर ही व्याख्या त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करून ठेवा आकाशाची. तर अवकाश म्हणजे काय, तर अनंत त्रिमितीय विस्तार, थ्री डायमेन्शनल. आपण जे जग बघतो ते सगळं त्रिमितीय आहे, ज्याच्यामध्ये सूर्यमाला आहे, तारे आहेत, खगोलीय पिंड आहेत, आकाशगंगा आहेत आणि अंतहीन म्हणजे कधीही न संपणारं विश्व आहे. हे सगळं मिळून काय तयार होतं, अवकाश तयार होतं. त्याला अवकाश असं म्हणतात. तर ही अवकाशाची व्याख्या तुम्ही काय करा त्याच्यामध्ये लिहा. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये विचारलेला आहे, सौरमंडलातील विविध घटक कोणते ते लिहायचं आहे. आता बघा, सूर्यमालेचा सर्वात प्राथमिक घटक कोणता, तर सूर्य पहिला. त्याच्यानंतर इतर घटकांमध्ये कोण येतं, ग्रह येतो, चंद्र येतात, लघुग्रह येतात, धूमकेतू. तर या सगळ्यांचा समावेश त्या सौरमंडळामध्ये होत असतो. त्याच्यानंतर बघा, उपग्रह म्हणजे काय असं विचारलं. एखाद्या ग्रहाभोवती परिभ्रमण करणारी वस्तू किंवा इतर दुसरा जो ग्रह आहे तो, जसं की पृथ्वी आहे, त्या पृथ्वीभोवती एका विशिष्ट कक्षेमध्ये चंद्र फिरतो, तर तो चंद्र काय झाला, नैसर्गिक त्या पृथ्वीचा उपग्रह झाला. म्हणजे त्या ग्रहाभोवती परिभ्रमण करणारी वस्तू म्हणजे उपग्रह होय. त्याच्यानंतर पुढे विचारलेलं आहे, पृथ्वीला एकूण किती नैसर्गिक उपग्रह आहेत असं विचारलं. पृथ्वीला एकूण किती नैसर्गिक उपग्रह आहेत, तर त्याचं अचूक उत्तर काय, आपल्या पृथ्वीला एकच नैसर्गिक उपग्रह आहे आणि तो म्हणजे चंद्र होय. तर हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता आपण पुढील भाग बघूया.
तर आता आपण पुढील मुद्दा बघूया, अवकाश मोहीम टिपा लिहा असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर बघा, तंत्रज्ञानात व विशेषतः अवकाश तंत्रज्ञानात झालेल्या प्रगतीमुळे विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात अवकाशयानांची निर्मिती केली गेली. बघा, तंत्रज्ञान हे सतत काय होत असतं, विकसित होत असतं. जसे की अवकाशामध्ये संशोधन करण्यास करण्याचा उद्देश मानवाचा असल्यामुळं अगदी विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे विसाव्या शतकाच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये अवकाशयानांची निर्मिती झाली. म्हणजे असे अशी साधनं की जी अवकाशामध्ये जाऊ शकतात आणि तिथं संशोधन करू शकतात आणि त्यामुळं अवकाश यात्रा करणं काय झालं, शक्य झालं. आणि तेव्हापासून हजारो कृत्रिम उपग्रह पृथ्वीभोवती परिक्रमा करण्यासाठी विशिष्ट कक्षांमध्ये अवकाशात प्रस्थापित केलेली आहेत. जसं की उपग्रह, मगाशी मी सांगितलं एखाद्या ग्रहाभोवती फिरणारा. आता यांना कृत्रिम का म्हटलंय, कारण हे हे उपग्रह मानवाने तयार केले. तर ते एका विशिष्ट कक्षांमध्ये ते काय करत असतात, फिरत असतात. त्यासाठी ते प्रस्थापित केलेले आहेत. तर त्यांचा उद्देश काय आहे, याशिवाय सूर्यमालेतील विविध घटकांचा जवळून अभ्यास करण्यासाठी काही विशिष्ट यंत्र सुद्धा सूर्यमालेमध्ये किंवा काही यंत्र सुद्धा सूर्यमालेतील विविध घटकांकडे पाठवलेली आहेत आणि अशा प्रकारच्या मोहिमा राबवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे आपल्याला अवकाशामधले विविध घटक समजावून घेणं शक्य झालेलं आहे. आता अवकाश मोहिमांचं दोन प्रकारात वर्गीकरण केलं जातं. पहिलं म्हणजे कृत्रिम उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत प्रस्थापित करून विविध प्रकारचं संशोधन करणं, तसेच उपग्रहांचा आपल्या जीवनोपयोगी गोष्टींसाठी उपयोग करणं हे पहिल्या मोहिमेचं उद्दिष्ट असतं. आता पहि म्हणजे पहिलं मोहीम काय असते, तर पृथ्वी जी आहे तर त्या पृथ्वीच्या कक्षेमध्येच म्हणजे पृथ्वीभोवती फिरणारा एखादा उपग्रह सोडला जातो, जसं की हवामानाची माहिती देणारा उपग्रह असेल. तर त्याच्यामुळे काय होतं, तर हे जीवन उपयोगी गोष्ट आहे की त्याचा हवामानाची जर आपल्याला योग्य माहिती मिळाली तर त्या दृष्टीनं काय होतं, आपल्याला शेतीमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचा उपग्रहांचा वापर करून वापर करणं हे पहिल्या प्रकाराचं वैशिष्ट्य असतं, उद्दिष्ट असतं. आता दुसऱ्या प्रकारच्या मोहिमांचं उद्दिष्ट काय, तर सौरमंडलातील व त्या बाहेरील सुद्धा, म्हणजे आपले सौरमंडल जे आहे तिथून सुद्धा आणि त्याच्या बाहेरचे सुद्धा घटकांकडे अवकाशानं पाठवून जवळून निरीक्षण करणं आणि त्यांना जाणून घेणं. म्हणजे तिथं उपयोगी माहिती आहे अशा उद्देशानं नव्हे, तर जसं की बघा मंगळावर जसं आपण एखादं यान सोडलं तर त्याचा उद्देश काय फक्त फायद्यासाठीच आहे असं नाही, तर आपल्याला विविध ग्रहांची किंवा पूर्ण अवकाशाची एक उत्सुकता असते, तर त्याचं जवळून निरीक्षण करणं आणि त्याची माहिती जाणून घेणं, फक्त उपयोगी आहे म्हणूनच त्याचा अभ्यास करणं अशा दृष्टीने नव्हे, तर आपल्यामध्ये जी उत्सुकता आहे समजून घेण्याची, तर ते करण्यासाठी सुद्धा हे संशोधन केलं जातं. तर अशा दोन प्रकारात वर्गीकरण केलं जातं. म्हणजे एक जीवन उपयोगी गोष्टींसाठी उपयोग करणं आणि एक म्हणजे दुसरा म्हणजे काय, तर त्या घटकांचं जवळून निरीक्षण करणं आणि त्यांना जाणून घेणं. त्याच्यानंतर आता आपण पुढचा भाग बघूया. पुढील भाग बघा, छोटासा एक आहे, माहिती आहे का तुम्हाला, हा घटक आहे. तर अवकाशयानातून अवकाशात जाणारा सर्वप्रथम मानव हा रशियाचा कोण? युरी गागारिन. तर लक्षात ठेवा, याचं नाव तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. अवकाशात जाणारा पहिला मानव कोण? रशियाचा युरी गागारिन. त्यानं काय केलं तर त्याने सन एकोणीसशे एकसष्ट मध्ये पृथ्वीची परिक्रमा केली. सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण? तर नील आर्मस्ट्रॉंग म्हणजे अमेरिका. तर याचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि भारताच्या राकेश शर्मा यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये रशियाच्या अवकाशयानातून पृथ्वीच्या परिक्रमा केल्या. भारताच्या बाबतीत जर म्हणायचं तर रशियाच्या यानाचा उपयोग केला गेला, अवकाशयानाचा, आणि पृथ्वीभोवती परिक्रमा केली. नाव काय त्यांचं? राकेश शर्मा. तसंच सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला ह्या भारतीय वंशाच्या आहेत, पण अमेरिकेच्या नासा हे जे केंद्र आहे त्याचा फुल फॉर्म पण दिलेला आहे, National Aeronautics and Space Administration ही संस्था आहे की जी काय करते तर ह्या अवकाश अवकाशाचा अभ्यास करते. तर ती जी नासा संस्था आहे, जसं की आपली इस्रो आहे, तर या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अवकाशयानातून अवकाशाचे भ्रमण केले. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी महत्वाचं लक्षात ठेवा. अवकाशात जाणारा पहिला मानव रशियाचा युरी गागारिन, त्यानंतर चंद्रावर पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण? नील आर्मस्ट्रॉंग, अमेरिका. भारताचे राकेश शर्मा की ज्यांनी काय केलं, रशियाच्या अवकाशयानातून पृथ्वीच्या परिक्रमा केल्या. आणि ही दोन नावं सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला यांनी अमेरिकेच्या नासा ही जी संस्था आहे तर या संस्थेच्या अवकाशयानातून अवकाश भ्रमण केलं. तर अशा प्रकारे हा आपण भाग बघितला. आता आपण पुढील भाग बघूया. तर आता <clears throat> पुढील प्रश्न बघूया. कृत्रिम उपग्रहाद्वारे कोणकोणत्या प्रकारच्या दुर्बिणी पृथ्वीची परिक्रमा करत असतात? आता कृत्रिम उपग्रहाद्वारे कुठल्या दुर्बिणी पृथ्वीच्या परिक्रमा करतात आणि त्यांना अवकाशात ठेवणं का आवश्यक असतं याचं उत्तर लिहायचं. तर याच्यामध्ये बघा कुठल्या दुर्बिणी फिरत असतात, तर ऑप्टिकल एक्सरे आणि रेडिओ दुर्बिणी पृथ्वीभोवती परिक्रमा करत असतात. आणि या दुर्बिणीमुळे आपल्याला अंतराळात व अवकाशातील विविध घटकांचा अभ्यास करणं काय होतं, सोपं होतं, मदत होते त्याची.
अंतराळ आणि अवकाशातील विविध घटकांचा अभ्यास करण्यासाठी त्याची मदत होते. आता पृथ्वीवर आधारित ज्या दुर्बिणी आहेत त्या विविध अडथळ्यांमुळे, वातावरणातील विविध अडथळ्यांमुळे चांगल्या दर्जाचे निरीक्षण करण्यास काही समस्या निर्माण होतात. आता जर का त्या दुर्बिणी अंतराळात असतील तर अशा समस्या अंतराळात अस्तित्वात निर्माण होत नाहीत किंवा निर्माण होत नाहीत. आणि अवकाश दुर्बिणीद्वारे प्राप्त केलेली प्रतिमा ही तुलनेनं चमकदार आणि अतिशय स्पष्ट असते आणि म्हणूनच या दुर्बिणींना अवकाशात ठेवणं आवश्यक असतं. हे त्याचं उत्तर आहे. आता बघा, पुढचा प्रश्न आहे तो, तर पुढचा प्रश्न, तुमच्या भ्रमणध्वनीमध्ये सिग्नल कुठून येतो, म्हणजे मोबाईलमध्ये, आणि भ्रमणध्वनी मनोऱ्यामध्ये, टॉवरमध्ये तो कुठून येतो? दूरचित्रवाणीचे कार्यक्रम तुमच्या दूरचित्रवाणी संचात कसे येतात? आणि तुम्ही वृत्तपत्रामध्ये आपल्या देशावरील मान्सूनच्या ढगांची स्थिती दाखवणारी चित्रे पाहिली असतील, ढगांची स्थिती, तर ती कशी मिळवतात? तर हे सगळं सॅटेलाइटनं शक्य होतं. तर बघा, सेलफोन मधील सिग्नल मोबाईल टॉवर मधून येतो, सिग्नल उपग्रहांकडे पाठवला जातो, उपग्रहांकडून परत मोबाईल टॉवरकडे येतो आणि त्याद्वारे तो जो व्यक्ती ऐकणार आहे त्याच्यापर्यंत पोहोचवला जातो. आपल्या टीव्ही सेटला जो सिग्नल डिश आहे तो अँटेनाद्वारे उपग्रहांकडून येतो. हवामान उपग्रह पृथ्वीच्या पृष्ठभागावरच्या आकाशाची वारंवार छायाचित्रे घेतात. हवामान जे उपग्रह आहेत ते आकाशाची विविध छायाचित्र सतत घेत असतात, त्यातूनच वर्तमानपत्रामध्ये किंवा वृत्तपत्रामध्ये ढगांची छायाचित्र जी मिळतात ती या हवामान उपग्रहामुळे मिळत असतात. पुढचा मुद्दा आहे अवकाश मोहिमांची गरज व महत्व. अंतराळ मोहिमांद्वारे प्रक्षेपित केल्या गेलेल्या कृत्रिम उपग्रहांमुळे आज जग एक वैश्विक खेडं झालेलं आहे. वैश्विक खेडं याचा अर्थ काय, तर सगळं जग जवळ आलेलं आहे. कुठली जगातल्या कुठल्याही टोकाची माहिती तुम्हाला सहजपणे त्यातून मिळू शकते. त्यामुळे जे जग आहे ते कृत्रिम उपग्रहांमुळे वैश्विक खेडं झालेलं आहे. आज आपण क्षणार्धात जगातील कोणत्याही भागात असलेल्या व्यक्तीशी संपर्क साधू शकतो आणि घर बसल्या जगभरातील घडामोडींची माहिती आहे ती प्राप्त करू शकतो. आणि हे सगळं कशामुळे साध्य झालेलं आहे, तर अवकाश मोहिमांमुळे हे सगळं साध्य झालेलं आहे. आणि भविष्यातही आणखीन प्रगती करण्यासाठी जस्ट मिनिट त्याचा उपयोग होणार आहे. आंतरजाल, ज्याला इंटरनेट म्हणतो आपण, कुठलीही माहिती आपल्याला क्षणार्धात उपलब्ध होते. एखादी नैसर्गिक आपत्ती आहे तर त्याची सुद्धा माहिती मिळणं आपल्याला शक्य होतं. लढाईत शत्रूच्या सैन्याच्या स्थितीबाबत सुद्धा आणि तसंच भूगर्भात म्हणजे जमिनीच्या खाली खनिज पदार्थ साठा कुठं आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊ शकतो ह्या सगळ्या तंत्रज्ञानामुळे, बरोबर. अवकाश मोहिमांद्वारे जे आपण उपग्रह सोडतो वेगवेगळे, तर ते आपल्याला यातून मदत करतात. त्याच्यानंतर अ भूगर्भ साठा कुठे आहे जाणू शकतो. अवकाश मोहिमांचे असे अगणित म्हणजे भरपूर फायदे आहेत आणि त्यामुळं अंतरिक्ष तंत्रज्ञानाशिवाय कोणताही देश प्रगती करू शकत नाही. जर तुम्हाला प्रगती करायचं असेल तर या अंतरिक्ष म्हणजे अवकाशात अवकाश मोहिमा आहेत तर त्या वाढवल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीनेच ते देश प्रगती करू शकतात. आता पुढचा मुद्दा आहे जो महत्वाचा आहे, नैसर्गिक उपग्रह. आता बघा, नैसर्गिक उपग्रह म्हणजे पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिभ्रमण करणारी दुसरी खगोलीय वस्तू किंवा दुसरा एखादा ग्रह. म्हणजे पृथ्वी आहे तर पृथ्वीभोवती चंद्र फिरतोय, म्हणून चंद्र हा त्याचा काय झाला, उपग्रह झाला, परिक्रमा करतोय तो. तर चंद्र हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. सौरमंडलातील इतर काही ग्रहांना एकाहून अधिक उपग्रह आहे. जसं पृथ्वीभोवती चंद्र फिरतोय तसे सौरमंडलातील जे बाकीचे ग्रह आहेत त्यांच्या भोवती सुद्धा इतर ग्रह फिरत असतात, त्यांनाही उपग्रह आहेत. आता बघा, कृत्रिम उपग्रह. एखादे मानवनिर्मित यंत्र पृथ्वीची किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत, मानवनिर्मित म्हणजे माणसानं निर्माण केलेलं यंत्र, पृथ्वीचे किंवा एखाद्या ग्रहाची नियमित कक्षेत परिक्रमा करत असेल तर त्याला कसला उपग्रह म्हणतात? कृत्रिम उपग्रह असं म्हणतात. पहिला कृत्रिम उपग्रह जो की स्पुटनिक आहे, हा रशियानं एकोणीसशे सत्तावन्न साली अवकाशात पाठवला. आणि हे वाक्य लक्षात ठेवा, रशियानं पहिला उपग्रह स्पुटनिक पाठवला आणि त्यानंतर अशा हजारो उपग्रह पृथ्वीभोवती परिभ्रमण हे करत आहेत. हे उपग्रह त्यांना लागणारी ऊर्जा कशी मिळते? सौर ऊर्जेद्वारे मिळते. त्यांच्या दोन्ही बाजूला त्यासाठी पंखासारखे सौर पॅनल बसवलेले असतात. त्याच्यानंतर बघा, पृथ्वीवरून येणारे संदेश ग्रहण करण्यासाठी आणि पृथ्वीकडचे संदेश पाठवण्यासाठी ही उपग्रह सॉरी ही उपकरणं काय केलेली असतात, बसवलेली असतात. की जेणेकरून जी काय माहिती आहे ती त्याद्वारे मिळावी. प्रत्येक उपग्रहामध्ये त्याच्या कार्यानुसार लागणारी, म्हणजे कुठल्या प्रकारचं कृत्रिम उपग्रह आहे, हवामानाच्या संदर्भात असेल तर त्यानुसार, किंवा युद्धाविषयी काही माहिती इतर देशांची मिळवायची किंवा काही छायाचित्र हवेत, फोटो हवे आहेत त्या त्या हवामानाचे किंवा त्या त्या सैन्य त्याच्या विरुद्ध जो आपला देश आहे त्याची माहिती मिळवण्यासाठी जे फोटो लागणार आहेत.
त्यानुसार ती उपकरणं बनवलेली असतात. जसं कार्य तसं. आता बघा, विविध प्रकारचे कार्य करण्यासाठी हे उपग्रह अवकाशात सोडलेले असतात आणि त्यांच्या कार्यानुसार त्यांची वर्गवारी पुढील प्रमाणे केली जाते. जसं की बघा, हवामान उपग्रह आहे, हवामानाचा अभ्यास करण्यासाठी, आणि त्यांचीही नावं दिलेली आहेत. दळणवळण उपग्रह म्हणजे जगभरातील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये विशिष्ट लहरीद्वारे काय करणं, संपर्क करणं, कम्युनिकेशन सॅटेलाइट. जसं की आपण मोबाईल वगैरे वापरतो तर त्याच्यामध्ये हा कम्युनिकेशन सॅटेलाइट वापरतात. हवामानाचा अंदाज काढण्यासाठी हवामान उपग्रह, दिशादर्शक उपग्रह किंवा आधी आहे ध्वनिचित्र प्रेक्षेपक, दूरचित्रवाणी, टीव्ही ब्रॉडकास्ट सॅटेलाइट म्हणतात त्याला. टीव्हीचे जे सिग्नल आहेत किंवा टीव्हीवर जे आपल्याला कार्यक्रम दिसतात त्याच्यामध्ये या उपग्रहाची मदत होते. दिशादर्शक उपग्रह, कुठलंही स्थान, जसं की गुगल मॅप आपल्याला एक अचूक अंदाज सांगतं की किती अंतरावर कुठली कुठली ठिकाणं आहेत, तर त्याच्यामध्ये दिशादर्शक उपग्रहाचे मदत होते. जसे की हे हे प्रेक्षेपक आणि उपग्रह मालिकांची नावं दिलेली आहेत समोर. सैनिकी उपग्रह, संरक्षण दृष्टीतून भूप्रदेशावरील माहिती, शत्रू राष्ट्राची माहिती मिळवण्यासाठी सैनिकी उपग्रह सुद्धा मिलिटरी सॅटेलाइट. पृथ्वी निरीक्षक उपग्रह, तर बघा पृथ्वीच्या पृष्ठभागावरील जंगल, वाळवंटे, सागर, ध्रुव प्रदेशावरील बर्फ यांचा अभ्यास करण्यासाठी, तर अशा प्रकारच्या पृथ्वी निरीक्षकांचा, या सगळ्या नैसर्गिक आपत्तींचा सामना करण्यासाठी पृथ्वी निरीक्षक उपग्रह वापरले जातात. आता बघा, प्रत्येक उपग्रह आणि त्याचे जे लॉंग फॉर्म आहेत, जसं की बघा इनसॅट, इंडियन नॅशनल सॅटेलाइट, असं ते हा फुल फॉर्म त्याचा दिलेला आहे. तर प्रत्येकाचे असे दिलेले आहेत. तर हे फक्त लक्षात ठेवा याचे लॉंग फॉर्म काय आहे. जसं की शेवटचा आहे P S L V, polar satellite launch vehicle. तर हे फक्त जरा बघून ठेवा. तर अशा प्रकारे हा पहिला भाग आपल्या व्हिडिओचा आपण ह्या चॅप्टरचा पूर्ण करतो. पुढच्या भागामध्ये जो पुढील भाग आहे तो बघूया. Okay, thank you.